नमस्कार मित्रांनो, N M S लेक्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विज्ञानाचा नववा धडा आपत्ती व्यवस्थापन बघतोय. तुम्ही इकडे निरीक्षण केलं तर दोन हजार अठरा एकोणीस पासून ते तेवीस चोवीस पर्यंत दरवर्षी या प्रकरणावर प्रत्येकी एक प्रश्न विचारला आहे. म्हणजेच सहा वर्षात सहा प्रश्न, म्हणजेच हा धडा एका गुणासाठी आहे असं आपण कन्क्लुजन काढू शकतो. चला आपण सुरू करूयात. परंतु मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही पट्टी, पेन्सिल, हायलायटर, पेन या गोष्टी घेऊन पुस्तकाजवळ बसलेले आहात आणि आपत्ती व्यवस्थापन प्रकरण आपण सुरू केलेलं आहे. तुम्हाला इकडे महत्त्वाच्या गोष्टी ज्या सांगितल्या जात आहेत त्या अंडरलाईन करा, जेणेकरून तशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला या वर्षी देखील विचारले जाणार आणि एक गुणांचा प्रश्न तुमचा या प्रकरणाच्या निमित्ताने अगदी क्लिअर होऊन जाणार. चला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपत्तीमध्ये आपण पहिल्यांदा भूकंप बघणार आहोत. आता भूकंप म्हणजेच काय, तर भूकवचामध्ये अचानक कंपन होणे अथवा भूकवच अचानक काही क्षण हादरणे यास आपण भूकंप म्हणतो. आता कंपन होणे म्हणजेच काय, तर ते आपण व्हायब्रेशन अशा पद्धतीने इमॅजिन करू शकतोय. आता इथे आपल्याला म्हटलं की मागे पुढे भाग होतोय, वर खाली होतोय, तर याला आपण भूकंप म्हणणार. आपण भूकंप म्हणजे काय याबाबत अधिक न जाता पुढच्या आपण भागाकडे वळतोय. भूपृष्ठावर असलेल्या बिंदूस भूकंपाचा केंद्रबिंदू म्हणतात. म्हणजेच एक पर्टिक्युलर पॉइंट असेल त्या ठिकाणी भूकंपाची सुरुवात झालेली असते आणि तो एक सेंट्रल पॉइंट म्हणूयात आणि त्याच्या सराउंडिंग म्हणजे त्याच्या सभोवताली भूकंपाची एरिया राहते. मग तीव्र स्वरूपाच्या लाटा हादरे सर्वप्रथम केंद्रालगत येऊन पोहोचतात आणि केंद्रालगतच हानीचे प्रमाण म्हणजे नुकसानीचे प्रमाण हे जास्त असते. मग आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतोय, तर नुकसानीचे प्रमाण कोठे जास्त असते, तर भूकंपामध्ये नुकसानीचे प्रमाण हे केंद्रालगत किंवा केंद्रबिंदूपाशी जास्त असते असा आपण एक प्रश्न तयार करू शकतोय. चला पुढे आपण बघतोय. मगाशी आपण भूकंपाचा केंद्रबिंदू बघत होतो, त्याचबरोबर पुढे आतमध्ये तिकडे नाभी दाखवले आणि हे जे वलय दाखवलेत हे भूकंपाची एक एरिया आहे, म्हणजे केंद्रालगत जास्त तर पुढे ती कमी कमी होत जाते. ओके, भूकंपाचे हादरे हे सौम्य किंवा तीव्र असतात. हादरे कसे असतात? सौम्य किंवा तीव्र. पण यामध्ये विध्वंसक भूकंपापेक्षा सौम्य भूकंपाची संख्या खूपच जास्त असते. म्हणजे विध्वंसक भूम भूकंप जे आहेत ते ठराविक ठिकाणीच होतात, परंतु सौम्य भूकंप जगभरात पृथ्वीवर कुठे ना कुठे थोड्याफार प्रमाणामध्ये चालूच असतात. आता इथे बघा, National Earthquake Information Centre N E I C. Okay, या निरीक्षणानुसार आपल्या पृथ्वीवर प्रत्येक वर्षाला सुमारे बारा हजार चारशे ते चौदा हजार भूकंप होतात. यावर एक प्रश्न विचारलेला आहे, दरवर्षी पृथ्वीवर किती भूकंप होतात? आणि हा आकडा एक अंदाज आहे. ओके, त्यानंतर अजून एक इकडे प्रश्न विचारून झालेला आहे, भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्रास सेस्मोग्राफ किंवा सेस्मोमीटर असे म्हटलेले आहे. प्रश्न काय असेल इथे, भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्रास काय म्हटलेले आहे? तर अगदी सिंपल प्रश्न इथे आहे. तसेच भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी रिश्टर स्केल या एककाचा वापर केला जातो. रिश्टर स्केल एकक भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी, म्हणजे भूकंप किती प्रमाणात झाला आणि हे भूकंप मापक मापक यंत्र आहे. ओके, अतिशय सोपं प्रकरण आणि सोपं भाग आहे. चला पुढे आपण बघतोय भूकंपाची कारणे. मग कारणे काय असू शकतात? तर ज्वालामुखीचे उद्रेक आहेत, मोठमोठ्या धरणांचा जमिनीवर पडणारा ताण आहे, खाणकाम आपण त्यालाच खोदकाम म्हणू शकतोय, जमिनीच्या आत घेतल्या जाणाऱ्या अणुचाचण्या आहेत, भूपृष्ठातून अंतर्गत भागात पाणी झिरपते. ओके, तर यासारखी ही भूकंपाची कारणे आहेत. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे आपल्याला परीक्षेला काय प्रश्न विचारू शकतात, तर एक नकारार्थी प्रश्न आपण लक्षात ठेवूयात. नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह वाला, नो वाला. तर प्रश्न असा विचारू शकतात, खालीलपैकी भूकंपाची कारणे कोणती नाहीत? ओके, मी आधीच नो लिहिला म्हणजे नाहीत प्रकारातली आपल्याला इकडे प्रश्न विचारला जाऊ शकतोय. ओके, हा सिंपल पार्ट आहे, म्हणजे मगाशीच म्हटलं की आपण सहज वाचून पूर्ण करू शकतो. आणि भूकंपाचे परिणाम, कुठल्याही आपत्तीचे परिणाम हे जनरली <clears throat> सारखेच असतात. ओके, तर यामध्ये मनुष्य, वन्यजीव व पाळीव प्राणी यांचे जीवितहानी होणार, वित्तहानी होते, जैवविविधतेचे नुकसान होते, परिसंस्था धोक्यात येते, नदी नाले यांचे प्रवाह बदलतात. ओके, तर असे हे कॉमन पॉइंट्स सगळ्याच ठिकाणी बहुधा राहतात. एकदा वाचलं तरी आपलं ते लगेच लक्षात येईल. आता भूकंपात घ्यायची दक्षता. आता हा एक सेल्फ रिस्पॉन्सचा क्वेश्चन आहे. सेल्फ रिस्पॉन्स म्हणजे काय, की तुम्हाला कधीतरी असं विचारलं जाऊ शकेल की तुमच्या आजूबाजूला भूकंप झालेले आहेत, अशा वेळेस खालीलपैकी तुम्ही काय करू शकता. तर याच्यात बघा, सैरावैरा न पळता आहे त्याच जागी शांत उभे राहावे, जमिनीवर बसलात तरी चालेल, टेबल, पलंग, फर्निचर खाली जाऊन स्वतःला झाकून घ्या, म्हणजे याप्रमाणे आपल्याला स्वतःला झाकून घ्यायचं आहे, सेफ आणायचं आहे. किंवा घराच्या एखाद्या कोपऱ्यात खाली बसून दोन्ही हात गुडघ्यांभोवती, त्यात तुमचा चेहरा झाकून ठेवा. ओके, तर हे तुम्ही घरामध्ये आहात त्यावेळेस अशा प्रकारची दक्षता घेऊ शकता.
जर तुम्ही चालत्या वाहनात असाल, ओके, बाहेर कुठेतरी आहात किंवा घराबाहेर कुठे आहात, तर वाहन थांबवलं पाहिजे आपण, वाहनाच्या आत थांबलं पाहिजे. त्यानंतर इमारती असतील, झाडे असतील किंवा उंच काही वस्तू असतील, विजेच्या तारा असतील तर तिथे आपण थांबायचं नाही. आणि आता इथे भूकंपाच्या वेळी हे करू नका. मगाशी म्हटल्याप्रमाणेच पुन्हा निगेटिव्ह प्रश्न आपल्याला इथे विचारला जाऊ शकतोय की भूकंपाच्या वेळेस आपण काय केले नाही पाहिजे. ओके, तर लिफ्टचा वापर नाही करायचा आपल्याला. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागू शकते, त्यामुळे घरातील मेन स्विच दक्षतापूर्वक बंद केलं पाहिजे आणि शक्यतो मेणबत्ती, कंदील, काडीपेट्या यांचा वापर नाही करायचा आपल्याला. तर यासारखी आपण दक्षता घेणार आणि प्रश्न निगेटिव्ह कसा विचारला जाणार इथे मी आपल्याला सांगितलेला आहे. चला आता भूकंपरोधक इमारती यासाठी काही नियम आहेत आणि भारतीय मानक संस्था जी आहे त्यांनी काही कोड बनवलेले आहेत. यापैकी I S चारशे छप्पन्न इमारतीच्या बांधकामासाठी एक कोड आहे आणि त्याच्यासाठी काही नियमावली आहे. ओके, आता भूकंपरोधक बांधकाम म्हणजे भूकंप जरी झाला तरी ते बांधकाम टिकावं यासाठी I S अठराशे त्र्याण्णव हा एक कोड तयार केला आहे आणि भूकंपरोधक आरेखन म्हणजे डिझाईन कन्स्ट्र संरचना आहे त्याच्यासाठी तयार केला आहे I S अठराशे त्र्याण्णव. त्यानंतर I S तेरा नऊशे वीस भूकंप प्रभावाच्या संदर्भात सशक्त कॉन्क्रीट संरचना आणि त्याचा तानीय विस्तार, म्हणजे हा सगळा डिझाईन रिलेटेड पार्ट झाला आणि कॉन्क्रीट रिलेटेड. परंतु आता मित्रांनो इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतोय, तर मी असं तुम्हाला सांगेन की जोड्या लावा यासाठी आपण इथे तयारी करूयात. आता जोड्या लावा म्हणजेच काय की I S चारशे छप्पन्न, I S अठराशे त्र्याण्णव, I S तेरा नऊशे वीस आणि इथे पुढे हे त्यांचे इमारतीचे बांधकाम, भूकंपरोधक आरेखन संरचना आणि भूकंप प्रभाव संदर्भात सशक्त कॉन्क्रीट संरचना तानीय विस्तार. तर यापैकी कोणाचे जोडी काय असेल हे आपल्याला इथे लावण्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो की आपण त्या दृष्टीने एक तयारी करून ठेवूयात किंवा सिम्पली गाळलेल्या जागासाठी देखील इथे विचारला जाऊ शकतो. पुन्हा एकदा बघा कोड I S चारशे छप्पन्न, I S अठराशे त्र्याण्णव, I S तेरा नऊशे वीस हे आपण पाठ करूयात किंवा लक्षात ठेवूयात. आता बघा भूकंपाची पूर्वसूचना मिळावी यासाठी कुठली आधुनिक साधने वापरली जातात? प्रश्न पुन्हा बघा, इथे वेगळा घटकसाठी विचारला जाऊ शकतो, वेगळा घटक. ओके, म्हणजे यातले तीन घटक कोणते तरी दिलेले आहेत आणि चौथा घटक वेगळा दिलेला आहे. तर भूकंपाची पूर्वसूचना मिळावी यासाठी खालीलपैकी कोणते आधुनिक साधने वापरली जातात? मग यामध्ये आहे laser ranging, very long baseline, Geiger counter, creep meter, strain meter, tide gauge, tilt meter, volumetric strain gauge यासारखी आधुनिक साधने वापरली जातात. मग इथेच दोन तीन प्रश्न तयार होऊ शकतात. ओके, त्या प्रश्नांची आपण तयारी करून ठेवूयात. पुढचा आपत्ती आहे आग. आगीचे प्रकार. आग वेगवेगळ्या प्रकारचे आहे. ओके, यामध्ये बघा आता आगीच्या प्रकारमध्ये अवर्गीय आग म्हणजे जी सॉलिड पदार्थ घनरूप पदार्थांपासून असते, ब वर्गीय आग द्रवरूप पदार्थ, क वर्गीय आहे वायुरूप पदार्थ, ड रासायनिक आणि ई फॉर इलेक्ट्रिकल असं आपण थोडक्यात एक गेस करूयात. ओके, मग आता बघा अवर्गीय घनरूपमध्ये काय येणार? लाकूडपासून काप कपडे आहेत, कोळसा, कागद आणि यांच्यापासून तयार होणारी जी आग आहे ती अवर्गीय झाली सॉलिडमधला, आणि ही आग विझवण्यासाठी थंडावा निर्माण करून विझवली जाते. ओके, आता ब वर्गीय आग आहे, यामध्ये द्रवरूप आहे. द्रवरूपमध्ये ज्वालाग्रही द्रव ज्याच्यामध्ये पेट्रोल, तेल, वॉर्निश द्रावक, स्वयंपाकाचे तेल, रंग यांचा समावेश होतो. तर रंगाचं काय, तर कंपन्यांमध्ये वगैरे अशा प्रकारच्या आगी लागतात आणि हे सगळे पाण्यापेक्षा हलके असल्यामुळे येथे लक्षात ठेवा फेस येणाऱ्या अग्निशामकामार्फत आग विझवली जाते. क वर्गीय तर यामध्ये वायुरूप आहेत, मग ॲसिटिन आहे, घरगुती गॅस आहे एल पी जी, तर त्याचा त्यामध्ये समावेश होतो. ड वर्गीयमध्ये काय, तर रासायनिक पदार्थ आहेत. मग आता या रासायनिक पदार्थामध्ये दोन पार्ट आहेत, एक ज्वलनशील धातूपासून लागलेले आग, परंतु हे सामान्य तापमान पाण्याबरोबर क्रिया करतात. मग कुठले मूलद्रव्य आहेत? Potassium, sodium, calcium. Potassium, sodium आणि कॅल्शियम हे सामान्य तापमानाला यांची अभिक्रिया होऊन आग तयार होते. ओके, पाणी यांच्या संपर्कात आलं तर तिथे आगीचा भडका होतोय. परंतु जर पाणी गरम असेल, ओके, म्हणजे आपण त्याला म्हणणार उच्च तापमानाला असेल, तर मॅग्नेशियम आहे, ॲल्युमिनियम आहे आणि झिंक आहे. ओके, यांची पाण्याबरोबर उच्च तापमानाला अभिक्रिया होते आणि आगीचा भडका होतो. तर ड वर्गीय रासायनिक ज्यामध्ये पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम सामान्य तापमान म्हणजे कुठल्याही पाण्यात सोडलं तर त्यांची आग लागेल, आणि पाणी जर गरम असेल, उच्च तापमान असेल तर मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, झिंक यांची अभिक्रिया होऊ शकते. ई वर्गीय यामध्ये इलेक्ट्रिकल रिलेटेड सामान फिटिंग वगैरे आणि याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड सारखे आग प्रतिबंधक साहाय्याने विझवले जाते. थोडं इथे जर कन्फ्युजन झालं असेल तर आपण आपल्या नोट्समध्ये या पद्धतीने समावेश करू शकतोय, अगदी सिम्पली इथे होऊ शकतोय, ज्यामध्ये अवर्गीय आग आहे घनपदार्थ ज्यामध्ये लाकूड, कागद, कोळसा. ब मध्ये द्रव पदार्थ तेल, पेट्रोल, रंग, वॉनिश. क मध्ये ॲसिटिलिन घरगुती गॅस आणि ड मध्ये ज्वलनशील धातू पोटॅशियम, कॅल्शियम, सोडियम, त्यानंतर मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, झिंक यांचा पण समावेश होऊ शकतो. ई मध्ये इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रिकल सामान आलं. तर अशा प्रकारचे देखील आपण तक्ते तयार करू शकतो की जेणेकरून आपल्याला ते स समजण्यास सोपे जाईल. चला आता आग विझवण्याच्या आपण पद्धतींचा विचार करतोय. आग विझवण्याच्या पद्धती मगाशीच आपण बघितलं की थंडावा निर्माण करणं, थंड करणे. मग आगीवर काय करतोय? आगीवर किंवा आगीच्या आजूबाजूस पाणी मारल्यामुळे गारवा निर्माण होतोय आणि मग पुढे आग नियंत्रित केली जाते. मग पहिल्यांदा पाण्याचा वापर करू शकतो, परंतु जर इलेक्ट्रिकल असेल तर पाणी आपण वापरू शकत नाही. दुसरं, आगीची कोंडी करणे. आता यामध्ये काय आलं की जंगलामध्ये बघा आग लागते त्यावेळेस बऱ्याच वेळा जर जवळपास वा माती वगैरे असेल तर माती फेकली जाते. ओके, जर फायर ब्रिगेड असेल समजा तर फेसासारखे पदार्थ आगीवर फेकला जातोय. पुढचं ज्वलनशील पदार्थ हलवणे. मग पदार्थ जर शिफ्ट केले की ज्याच्यामुळे आग भडकू शकते, आग लागू शकते, मग लाकडी सामान असेल यामध्ये की इतर पेट घेणाऱ्या वस्तू आहे, हे इन्स्टंट डोक्यामध्ये आलं तर आपण ते बाजूला करू शकतो. आणि इथे बघा एक आग विझवण्यासाठी स्ट्रिप पंपचा वापर केला जातो. आग विझवण्यासाठी कोणत्या पंपाचा वापर केला जातो? मग आता इथे दोन वेळा प्रश्न विचारलेले आहेत. मग मित्रांनो प्रश्न काय असू शकतात इथे? तर बघा अवर्गीय आगमध्ये कशाचा समावेश होतो, म्हणजे मगाशी जो चार्ट तुम्हाला दाखवला की कुठल्या प्रकारच्या आगीमध्ये कशाचा समावेश होतो, तर ते इथे स्पेशली मेन्शन केलेलं आहे आणि यावरच प्रश्न बहुधा इथे विचारलेला आहे. मग आपल्या इथे आग विझवण्याच्या पद्धती पण कळलेल्या आहेत आणि कुठल्या प्रकारची आग विझवण्यासाठी आपण काय करणार आहोत ते देखील आपल्याला इथे सहजपणे कळलेलं आहे. आता आपण काळजी आणि सुरक्षा काय घेणार आहोत, तर बघा इथं गॅस रेग्युलेटरचा वापर नसेल त्यावेळेस रात्री झोपताना, बाहेरगावी जाताना हे इन्स्ट्रक्शन आपल्याला माहितीच आहेत. जर आग लागली आणि खूप मोठ्या प्रमाणात आग लागली आपल्या आवाक्याच्या बाहेर असेल तर अग्निशामक दलाचा तात्काळ फोन करून, आता फोन करण्यासाठी नंबर जो आहे तो एकशे एक आहे. जर कधीतरी विचारलंच आपल्याला की अग्निशामक दलाचं संपर्क क्रमांक काय आहे तर एकशे एकला आपण कॉन्टॅक्ट करू शकतोय. आता आपण पुढचा पाठ बघतोय, दरड कोसळणे किंवा भूस्खलन म्हणजे लँडस्लाईड. आपल्याला पुणे जिल्ह्यातील माळीण दुर्घटना माहितीच असेल की रात्री संपूर्ण गाव झोपल्यानंतर खूप प्रमाणात पाऊस झाला आणि गावाच्या बाजूला असलेल्या डोंगरावरून दगड माती हे पूर्ण गावावर पसरून गेलं. ही अतिशय वाईट घटना आहे पुणे जिल्ह्यातील माळीण या गावी. आत्ता ते गाव पुन्हा एस्टॅब्लिश झालेलं आहे. आता नेमकं ही सिच्युएशन का तयार होते, म्हणजे लँडस्लाईड म्हणजे भूस्खलन, तर बघा काय होतं, अतिवृष्टी कालावधीमध्ये खडकातील भेगा फटींमध्ये पाणी शिरून खडकांची झीज होत राहते, वजन वाढते आणि अशा प्रकारचे खडक उतारी प्रदेशात घसरत जाऊन खालील बाजूस स्थिरावतात. ओके, म्हणजे डोंगरावरून दगड माती ही घसरत जाते आणि हे बहुधा अतिवृष्टीच्या वेळेस होते. पण ही कारणं काय आहेत, तर आधीच त्याची एक भूकंप असतील किंवा सुनामी असतील, अतिवृष्टी असतील, वादळे असतील, महापूर असेल, ते याच्यामुळे देखील दरडी कोसळण्याचं काम होतं. आणि इथे एक आपल्याला प्रश्न विचारला बघा, कुठे दरडी कोसळत असतात? दर दरडी कोसळल्याची वाहतूक खोळंबल्याच्या घटना महाराष्ट्रात कोठे कोठे घडतात? तर जिथे डोंगरातून रस्ते गेलेले आहेत मोस्ट ऑफ त्या ठिकाणी, म्हणजे घाटाचा परिसर असेल तर अशा ठिकाणी दरड कोसळण्याचं प्रमाण जास्त आहे. आता काय होतं की बेसुमार वृक्षतोडी झाली आहे, त्यामुळे जमिनीची धूप होते, त्यामुळे देखील मातीचा खाली निचारा होत असतो. आणि डोंगराळ घाटात रस्ते बांधण्यासाठी खोदकाम केलं, मगाशी मी म्हटलं रिझन हे असेल तर हे त्याचं एक झालं. ओके, आता दरड कोसळण्याचे परिणाम परिणाम म्हटलं की मगाशी म्हटल्याप्रमाणे काय की नद्यांना पूर येणं हा पाण्याशी संबंधित असल्यामुळे तशा प्रकारचे इथे परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहेत की धबधबा आहे त्याचे स्थानांतरण होतं होणं किंवा कृत्रिम जलाशय निर्माण होतात, मूळचे जलाशय नष्ट होतात, वृक्षही उन्मळून पडतात, दगड मातीचे ढिगारे वृक्ष खाली सपाट क्षेत्रात पडतात. तर हे त्याचे कारण आहेत. मित्रांनो, आता दरड संदर्भात आपल्याला प्रश्न काय असू शकतोय, तर हा तुमच्यासाठी एक होमवर्क असेल. या पानावर किंवा या पानाशी रिलेटेड तुम्ही तयार केलेले प्रश्न हे लेक्चर संपल्यानंतर आणि तुम्ही हे प्रकरण अभ्यासल्यानंतर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आता पुढे आपण बघतोय की एखादी आपत्ती तयार झाली तर आपत्ती नियोजन त्याच्या संदर्भात आराखडा. तर इकडे आजपर्यंत प्रश्न काही विचारले नाही सहा प्रश्नांमध्ये, परंतु आपण यासाठी कसं अलर्ट राहिलं पाहिजे, तर आपल्या शाळेशी संदर्भात काही मुद्दे दिलेले आहेत. आणि हा खरं तर आपण केवळ Nmms परीक्षेचा विचार न करता येणाऱ्या आपल्या आयुष्याचं पण एक आपल्याला प्रॉपर मॅनेजमेंट जमलं पाहिजे. त्याचबरोबर आपण ज्या शाळेत शिकतोय अशा ठिकाणी काही आपत्ती तयार होतात का, त्याचं छोट्या प्रमाणातलं व्यवस्थापन आपल्याला सहज शक्य होतं का, म्हणजे येणारी घटना आहे ती आपल्याला टाळता येईल, हे या प्रकरणातून आपल्याला शिकता येईल. गुण हा एकीकडचा पाठ झाला, परंतु त्याच्या पलीकडे म्हणजे मी एक स्पेशली एक शब्द मेन्शन करेन की मॅनेजमेंट हे आपल्याला जमलं पाहिजे.
ओके, म्हणजे त्याला आपण व्यवस्थापन म्हणतोय. मग हे व्यवस्थापन आपण आपल्या शाळेच्या संदर्भातील असेल, आपल्या घराच्या संदर्भातील असेल किंवा अजूनही आपल्या आयुष्याच्या संदर्भातलं असेल तर यासाठी हे प्रकरण खूप मदत करते. ओके, तर हे आपल्या शाळेच्या संदर्भात त्यांनी आपल्याला काही माहिती घ्यायला सांगितले आणि तुम्ही कशा प्रकारचे धोके नष्ट करू शकता. ओके, त्यानंतर आता या सगळ्यासाठी कुठल्या संस्था कार्य करतात तर राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था म्हणजे एन सी एस. पुन्हा मी म्हणतोय राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था. पुन्हा इथे एक प्रश्न तयार होतोय की भूकंप किंवा विविध आपत्ती संदर्भात संशोधनाचे कार्य कोणती संस्था करते? राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था. चला अजून त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आहे की भूस्खलनाचं संभाव्य परिणामाचं सुनियोजित अंदाज घेण्यासाठी की बाबा आता या ठिकाणी लँडस्लायडिंग होणार आहे तर मग काय प्रिकॉशन घेतली पाहिजे किंवा किती प्रमाणात पाऊस झाला तर इथे अशी सिच्युएशन क्रिएट होईल, तर याच्यासाठी इंडियन माउंटनिअरिंग इन्स्टिट्यूट ही एक इन्स्टिट्यूट, त्याच्यानंतर दुसरी institute international centre for integrated mountain development डोंगरांच्या परिसराच्या संदर्भातली आहे, आणि तिसरी आहे की हे या संस्था ज्या आहेत यांनी अनुसंधान कार्यक्रम सुरू केला आहे आणि कोणाच्या संस्थेची मदत घेतलेली आहे तर इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी व वर्ल्ड जिओलॉजिकल कोरम. म्हणजे इथे बघा की या दोन संस्था मिळून काम करतायत परंतु त्या मदत घेतायत एक नॅशनल एक इंटरनॅशनल संस्थेची इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी व वर्ल्ड जिओलॉजिकल कोरम या संस्थेची मदत घेऊन या दोन संस्था काम करत आहेत. आता इथे पुन्हा एकदा थांबण्याचं कारण काय की आपल्याला हे बारकाईने कळलं पाहिजे की कुठल्या दोन संस्था मिळून कुठल्या संस्थेकडून मार्गदर्शन किंवा सहकार्य घेऊन काम करत आहेत. तर मित्रांनो, या आत्तापर्यंत मी आपल्याशी या प्रकरणासंदर्भात जी चर्चा केली आहे त्याच्यातूनच एक गुणाचा प्रश्न यावर्षी परीक्षेला विचारला जाणार आहे. तर हा लेक्चर डेफिनेटली तुम्हाला आवडला असेल, आपल्या मित्रमैत्रिणी देखील शेअर करत चला.